नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
आरग येथे भाजपाचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या सभेने विरोधकांची हवा टाईट. आरग येथे जिल्हा परिषद गटाचे भाजपा पक्षाचे उमेदवार सौ शोभाताई खोत, तर पंचायत समिती गणामधून विनोद गायकवाड, तर खटाव लिंगनूर गणामधून सौ जयश्रीताई पाटील यांच्या प्रचारार्थ आरग येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मंगळवार दिनांक तीन फेब्रुवारी रोजी आमदार सुरेशभाऊ खाडे, नगरसेवक निरंजन आवटी व माजी नगरसेवक मनोज सरगर यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. तर या सभेत सर्व मान्यवरांनी काँग्रेस पक्षावरती हल्लाबोल केला, त्यामुळे विरोधकांची हवा टाईट झाली. आमदार सुरेशभाऊ खाडेंनी विकासाची यादीच वाचल्यामुळे विरोधकांची बोलतीच बंद झाली आहे. तर या सभेमुळे उमेदवार विनोद गायकवाड यांना लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. तर आरग एक नंबर वॉर्डामध्ये भाजप पक्षाने भरघोस असा निधी यल्लमा मंदिर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभिवादन भूमी याकरिता दिल्यामुळे भाजपा उमेदवार विनोद गायकवाड यांचा विजय हा निश्चित आहे.
काल मंगळवार तीन फेब्रुवारी रोजी भारतीय जनता पार्टीचे नेते तथा आमदार सुरेशभाऊ खाडे यांची आरगनगरीमध्ये मोठी जाहीर सभा झाली. या सभेमध्ये भाऊंनी विकास कामाची यादी वाचली. या यादीमध्ये कोट्यावधी रुपयांचा निधी भाऊंनी या आरग गावामध्ये खर्च केलेला आहे. तुम्ही आरग पंचायत समिती गणामधून विनोद गायकवाड म्हणून निवडणूक रिंगणात उतरलेला आहात, तर तुम्ही एक नंबर वार्डामध्ये आज प्रचार करता. प्रचार करत असताना मतदार बंधू भगिनीकडून तुम्हाला कसा प्रतिसाद आहे?
नमस्कार, मी विनोद गायकवाड. अ, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या अ, प्रचारसभेदरम्यान आम्ही एक नंबर वार्डामध्ये जे फ- मतदारापर्यंत पोहोचत आहोत आणि विकास कामाच्या जोरावर आज आम्ही मतदारापर्यंत पोहोचत आहोत. मतदारांना विचारायला लागत नाही की तुमच्या वार्डात काय काम झाले आणि काय नाही. आज तुम्ही बघितलं तर हे कॉन्क्रीट रोड आहे, हा भाऊंच्या माध्यमातून झालेला आहे. त्यामुळं मतदारांना विचारायला लागत नाही की तुमच्या भागात काय काम झाले आणि काय नाही. त्यामुळे त्या विकासाच्या जोरावर आज आम्ही मतदारांच्यापर्यंत म मत मागत आहोत आणि मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळत आहे.
हां.
नमस्कार. आज जिल्हा परिषद पंचायत समितीचा ह्या प्रचाराच्या शु- शुभारंभ प्रसंगी आरोग्य एक नंबर वार्डामध्ये आम्ही भाऊंच्या माध्यमातून जवळपास आठ कोटी एकसष्ट लाखाची कामं झालीत. त्यामध्ये यल्लमा मंदिर ही तीन कोटीचं आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभिवादन भूमी आरग ही स्मारक हे जवळजवळ चार कोटीचं आणि त्याचबरोबर आणि विविध प्रकारची विकास कामं हे दोन कोटी एकसष्ट लाखाचे झालेले आहेत. तर गेल्या ट- ह्याच्यामध्ये बा बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्मारक आहे हे अनेक वर्ष हे पेंडिंग राहिलेलं होतं आणि ते बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आम्ही काँग्रेसकडे गेलो, प प्रत्येक मंत्र्याकडे गेलो, जयंत पाटील असून ते किंवा पतंगराव कदम असेल, अनेक प्रकारची का मन हे होते. त्यावेळेला आम्हाला बाबासाहेब आंबेडकर स्मारक दिलं नाही. भाऊंच्या माध्यमातून आम्हाला चार कोटीचं ह्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर भव्य दिव्य बा भारतरत्न डॉक्टर आंबेडकर स्मारक हे झालेलं आहे आणि आता पूर्ण काम झालेलं आहे. ते आता उद्घाटनाच्या प्रतीक्षेत राहिलेलं आहे आणि ह्या वार्डामध्ये चांगल्या प्रकारचे काम झालेलं आहे. त्यामुळं भाजप ह्या ह्यांना चांगल्या प्रकारचं उमेदवारांना चांगल्या प्रकारचं मतदान देऊन आम्ही चांगल्या उमेदवार निवडून आणणार आहे. आणि भाऊंचा खरोखर आमच्या वार्डामध्ये चांगल्या प्रकारचा विकास झाल्यामुळे भाऊंचा आम्ही आभार मानतो आणि चांगल्या प्रकारचा आम्ही विकास काम झालेले आहेत एवढंच आम्ही हे करतो. ह्याबरोबर पंचायत समितीचे उमेदवार विनोद गायकवाड आणि त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे उमेदवार शोभाताई खोत यांना चांगल्या प्रदा प्रकारे एक नंबरमधून भरघोस मताने त्यांना हे मिळणार आहे. प्रति चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे.
Hirkani न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.